आणि आज Laxmi Pujan आहे. लक्ष्मीपूजनासाठी लागणाऱ्या साहित्यानं हिंगोलीची बाजारपेठ पूर्णतः फुललेली आहे. कालपासूनच शेतकरी त्यांच्या शेतातील केळीची झाडं, ऊस, झेंडूची फुलं विक्रीसाठी बाजारात घेऊन आलेले आहेत आणि हेच साहित्य खरेदी करण्यासाठी हिंगोलीच्या बाजारात आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळतीये. तर लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी करण्यासाठी सुद्धा गर्दी पाहायला मिळतीये. हिंगोलीच्या बाजारपेठेतून आढावा घेतलाय Madhav Dipke यांनी.
दीपावलीची सुरुवात झालेली आहे. आज Laxmi Pujan आहे. लक्ष्मीपूजनसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी हिंगोलीकरांची हिंगोलीच्या बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. मी हिंगोलीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहे. आपण या ठिकाणी बघताय केळीचे धांडे, त्याचबरोबर झेंडूची फुले यासह ऊसा ऊस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीसाठी दाखल झालेला आहे. आपण त्या ठिकाणी बघताय कालपासनं हे सर्व साहित्य हिंगोलीच्या बाजारामध्ये विक्रीसाठी दाखल झालेलं आहे. साधारणतः आज दुपारनंतर Laxmi Pujan केलं जातं आणि त्यापूर्वी आज भल्या पहाटेपासूनच हिंगोलीकरांनी या बाजारामध्ये खरेदीसाठी गर्दी केलेली आहे. लहान मोठे केळीचे धांडे सुद्धा या ठिकाणी विक्रीसाठी दाखल झालेले आहेत. यावर्षी झेंडूच्या फुलांना म्हणावा असा विशेष भाव मिळत नाहीये. तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे हे फुलं विकतायत. त्यामुळे झेंडू उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडावर काहीशी निराशा आपल्याला पाहायला मिळते. तर दूरपर्यंत बघू शकता आपल्याला पूर्णपणे हिंगोलीच्या बाजारामध्ये गर्दी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात साहित्य विक्रीला आलेले आहे. त्यामुळे छोटे मोठे विक्रेते असो, शेतकरी असो, यांनी आपली दुकान या ठिकाणी थाटलेली आहेत आणि हीच खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोलीकर या ठिकाणी दाखल झाले आहेत. आज Laxmi Pujan आहे, अर्थात लक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मीच्या मूर्त्या सुद्धा हिंगोलीच्या बाजारामध्ये विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. रंगीबेरंगी मूर्त्या घेण्यासाठी सुद्धा हिंगोलीकरांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. Madhav Dipke, ABP Majha, Hingoli.